महाराष्ट्राचा संभाव्य मंत्रिमंडळ विस्तार. महाराष्ट्राच्या जनतेने घवघवीत यश दिलं महायुतीला. महाविकास आघाडीला किनारा करत महायुतीने विधानसभेचं मैदान मारलं. उत्कंठा होती ती मंत्रिमंडळ विस्ताराची आणि आज ते मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. मात्र कोणाला किती मंत्रिपदं मिळालेत आणि नेमकं कोण कोण मंत्री होणार आहे, लाल दिव्याच्या गाडीत यंदा कोण कोण बसणार आहे आणि
अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे अजित पवारांनी 41 आमदार निवडून आणले आणि यावेळेस त्यांना जवळपास 10 मंत्रिपद मिळतील असं सांगण्यात येत आहे. 10 मंत्र्यांमध्ये जवळपास तेच चेहरे रिपीट असतील, त्यामधले 70% रिपीट चेहरे आपल्याला दिसतील. रिपीट चेहऱ्यांमध्ये पहिलं नाव अर्थातच छगन bhujbal आंचं असेल, दुसरं नाव आदिती तटकरेंचं, तिसरं नाव जे ते धनंजय मुंडेंचं या ठिकाणी असेल. त्यासोबतच दिलीप वळसे पाटील यांना यावेळेस संधी मिळते का, त्यांचं तिकीट कापलं जातं हे सुद्धा बघावं लागेल. त्यानंतर जे काही नेते आहेत, अनिल पाटलांचं नाव, त्यासोबतच नौखे चेहरे म्हणून आता पुन्हा एकदा नवीन कोणाला संधी मिळते, ajit pawar देतात, याकडे सुद्धा लक्ष असेल. मात्र जवळपास ajit pawar, बाबा आत्रम बनसोडे, अनिल पाटील, छगन bhujbal, आदिती तटकरे, धनंजय मुंडे यांसारख्याच नेत्यांना पुन्हा संधी देतील इथून दिसून येत आहे. अजित पवारांना 10 मंत्रिपदं सुटलेली आहेत. बघू कोणाकोणाची वर्णी कोणकोणत्या खात्यावर लागते ते.